नवरात्रीचा 8वा आणि 9वा दिवस म्हणजे अष्टमीचा आणि नवमीचा दिवस. या दिवशी बरेच जण आपल्या घरी कन्याभोजन देतात, त्यासाठी ही थाळी विशेष करून बनवल्या जाते. किंवा तुम्ही जर कन्याभोजन देणार नसाल ना तरीसुद्धा अष्टमीला किंवा नवमीला देवीला ही थाळी नक्की अर्पण करा, अतिशय प्रिय असते देवीला. त्याचबरोबर तांदळाची खीरसुद्धा देवीला खूप आवडते, त्यामुळे या नैवेद्यासोबत तुम्ही तांदळाची खीरसुद्धा बनवू शकता, बटाट्याची भाजीसुद्धा बनवता येईल. मी थाळीमध्ये 3च पदार्थ दाखवलेले आहे, ज्यामध्ये काळ्या चण्याचा विशेष मान असतो, म्हणून कांदा लसूणचा वापर न करता काळ्या चण्याची उसळ, हलवा आणि पुरी हे 3 पदार्थ बनवूया. तर इथे मी 1 वाटी काळे चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. चण्यामध्ये जे रात्रभर भिजत घातलेलं पाणी होतं ते फेकून द्यायचं. 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि नंतरच कुकरला घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. सोबतच मी 1 तेजपान घालते आहे, 1 कलमीचा तुकडा म्हणजे दालचिनी घालते आहे, 2 ते 3 हिरवी वेलची घालते आहे. मोठी वेलची असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आहे आणि सोबतच मीठ घालायचं आहे. नीट एकदा मिसळून घ्यायचं आणि कुकरला आपल्याला जवळपास 4 ते 5 शिट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचं आणि कुकरला चणे शिजवून घ्यायचे. चला आता इकडे आपण पुरीसाठी डो तयार करून घेऊया. तर इथे मी एका मोठ्या वाटीने मोजून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, ओवा असा हातावर चोळून घालायचा आहे. सोबतच यामध्ये 1 पळी तेल घालायचं. तेल आपल्याला या पिठाला नीट चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. आता पाणी घालून याचा मीडियम सॉफ्ट डो तयार करायचा. खूप जास्त पातळ करायचा नाही किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचा नाही. मीडियम सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने आणि झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवूया. पुऱ्या आपण सर्वात शेवटी बनवणार आहोत, तोवर आपली शिरा बनवूनसुद्धा तयार होईल आणि उसळसुद्धा तयार होऊन जाईल. आता इथे उसळ बनवण्यासाठी मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडी कसुरी मेथी घातलेली आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. आपण कांदा किंवा लसूण आलं भाजीला घालणार नाही आहोत, त्यामुळे मसाल्याची पेस्टच तयार करायची, म्हणजे मसाले जळणार नाही. वाटण तयार करण्यासाठी अर्धा ते 1 इंच आलं, थोडं जिरे, मुठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 टोमॅटो चिरून घालायचा आणि याचीसुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची. चला 5 ते 6 शिट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे, चणेसुद्धा नीट शिजल्या गेलेले आहेत. आता या स्टेजला तुम्हाला यातले खडे मसाले काढायचे असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. बघा चणे व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. फोडणी करण्यासाठी एका कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरे घालायचं. तयार केलेली पेस्ट घालायची आहे, ज्यामध्ये आपण टोमॅटो घातलेले होते ना, ती पेस्ट घालायची आणि छान शिजवून घ्यायची. बघा कढईने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाल्याची पेस्ट घालायची आहे.
जोवर तेल सेपरेट होत नाही तोवर मसाले अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायचे आणि लगेच यामध्ये आपल्याला काळे चणे घालायचे आहे. हे सुद्धा आपल्याला नीट मिसळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला या स्टेजला मीठ कमी वाटत असेल तर घालू शकता. मी चणे शिजवत असतानाच मीठ घातलेलं होतं. हलवा बनवण्यासाठी म्हणजे रव्याचा शिरा बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप नीट गरम झालं की यामध्ये बदाम मी असे काप करून घालते आहे. बदाम सुरुवातीला तळून घेऊया, तळल्यामुळे ड्रायफ्रूट्सला चव छान येते. बदाम तळून झालेले आहे, हे काढून घेते. आता यामध्ये मी घालते आहे किशमिश. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा जे घरी उपलब्ध असतील ते घाला, नसतील तर स्किप करू शकता. किशमिश छान फुलायला लागलेले आहे, मी काढून घेते आहे. आता यानंतर आपल्याला केळी लागणार आहे. केळी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करा, पण असेल तर नक्की घाला, हलव्याला चव खूप छान येते. पण केळी घालत असताना डायरेक्टली घालायची नाही, सुरुवातीला तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आणि नंतरच घालायची, कारण हवेच्या संपर्कामध्ये आली की केळी काळी पडायला लागतात, त्यामुळे आपल्याला अशी शॅलो फ्राय करूनच घालायची आहे. तर केळी मी 2 ते 3 मिनिटांसाठी तुपामध्येच परतून घेतलेली आहे. यामुळे हलव्याला चवही छान येते आणि केळी फ्राय केल्यामुळे केळीलाही चव छान येते. आता त्यामध्येच मी ज्या वाटीने मोजून दूध आणि पाणी घेतलं होतं ना, 1 वाटी रवा घातलेला आहे. रवा आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. रवा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढा शिरा जो आहे छान मोकळासुद्धा होतो, चिकट होत नाही आणि गडेदारसुद्धा बनतो. तर आता जे दूध आणि पाणी आपण गरम करून ठेवलेलं होतं ते घालतो आहे. दूध आणि पाणी जेव्हा आपण घालतो ना तेव्हा छान उकळी आलेलं असायला हवं, तेव्हाच घालायचं, गार घालायचं नाही. बघा सर्व दूध आणि पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं, गॅस अगदी मंद आचेवर ठेवून एक वाफ काढायची, फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकायचं आहे. बघा सर्व पाणी आणि दूध जे आहे ना ते शोषून घेतलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. त्याच वाटीने मोजून मी 1 वाटी साखर घातलेली आहे. प्रमाण आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मोजून दूध पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून रवा घ्यायचा आणि त्याच वाटीने मोजून साखरही घ्यायची. बघा किती मस्त मऊसूद असा शिरा तयार झालेला आहे. आता ड्रायफ्रूट्स आणि केळी ज्या आपण तयार करून घेतलेल्या होत्या म्हणजे शॅलो फ्राय करून घेतलेल्या होत्या ना, त्या घालायच्या आहे. केळी थोडी मॅश करून घेतली तरीही चालेल, अशा पद्धतीने मॅश करायची. आता ही जी केळी आपण तळून घेतलेली होती ना, ही शिऱ्यामध्ये घातल्यानंतर अजिबात काळी पडणार नाही. शिरा तयार आहे. चणा बघू शकता तुम्ही, यातलं सर्व पाणी निघून जाईपर्यंत मी हाय फ्लेमवर शिजवून घेतला. मस्त मसाला चिकटलेले काळे चणे इथे तयार आहे. सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची. उसळला बनवण्यासाठी कांदा आणि लसूणचा वापर नाही केला ना तरीसुद्धा उसळ खूप चविष्ट लागते. आता आपण जो हलवा बनवला होता ना त्यामध्ये मी वेलची पूड घालायची विसरले होते, म्हणून वेलची पूड घालून घेतलेली आहे.
चला आता पुऱ्या बनवण्यासाठी जो डो आपण तयार केलेला होता तो मस्त सेट झालेला आहे. जवळपास अर्धा तास मी सेट करायला ठेवलेलं होतं. एकदा मळून घेते आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. आता पोळपाटाला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. कधीही कोरडं पीठ लावायचं नाही. जेव्हा आपण पुरी तेलामध्ये तळतो ना तेव्हा कोरडं पीठ जळतं आणि पुऱ्यालासुद्धा जळका वास लागतो. म्हणून आपल्याला पुरी लाटत असताना तेलाचाच वापर करायचा किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पॉलिथिनवरसुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. तेल मध्यम आचेवर गरम झालं की पुरी तेलामध्ये घालायची. एका बाजूनी नीट तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या बाजूनी पलटवायची आहे. तसं बघायला गेलं तर पुरीना फक्त एक एकच वेळा पलटायची असते. खूप जास्त उलटपुलट करून आपण शिजवली ना तर त्याने काय होतं की पुरी जास्त तेल शोषून घेते आणि खूप जास्त तेलकट होते. म्हणून पुरी जास्त तळायची नसते, दोन्ही बाजूनी एक एक वेळा तळून घ्यायची आणि सर्व तेल जे आहे ते झारून घ्यायचं. चला अशाच पद्धतीने आता उरलेल्या पुऱ्यासुद्धा मी तळून घेते आहे. बघा तेलामध्ये घातल्यानंतर वरून असं तेल सोडायचं. समजा तुम्हाला असं वाटत असेल पुरी फुलत नाही आहे तर वरून तेल सोडायचं. एकदा एका बाजूने आणि दुसऱ्यांदा दुसऱ्या बाजूने, बस एवढंच तळायचं आहे आणि लगेच पुरी बाहेर काढायची. चला आपण आता आपली नैवेद्याची थाळी सर्व करून घेऊया. तर इथे काळ्या चण्याची उसळ तयार झालेली आहे. सोबतच जो हलवा आपण तयार केलेला होता तो तयार आहे आणि टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्यासुद्धा तयार आहे. नवरात्रीमध्ये जेव्हा कन्याभोजन केलं जातं त्यावेळी अष्टमीला नवमीला हा नैवेद्य देवीसाठी बनवला जातो. काळ्या चण्याचा यामध्ये विशेष मान असतो. सोबतच पुऱ्या बनवल्या जातात, शिरा बनवला जातो. तर याबरोबर काही जण बटाट्याची भाजीसुद्धा बनवतात. देवीला खीर खूप आवडते त्यामुळे तांदळाची खीरसुद्धा बनवल्या जाते. पण मी इथे फक्त 3च पदार्थ बनवलेले आहे. तुम्ही खीरसुद्धा यासोबत बनवू शकता आणि बटाट्याची भाजीसुद्धा बनवता येईल. तर तुम्हाला आजची ही थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया, तोवर धन्यवाद.